नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व सबस्क्रायबरना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला मग आजच्या सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणावीसच्या चालू घडामोडी महत्त्वाचे दहा प्रश्न त्याचे सविस्तर विश्लेषण आपण पाहू. आजचा पहिला प्रश्न आहे, भारतरत्न पुरस्कार दोन हजार एकोणावीस किती व्यक्तींना प्राप्त झाला आहे? तर मित्रांनो, तिघांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पहिले प्रणव मुखर्जी, त्यानंतर नानाजी देशमुख आणि भूपेन हजारिका या तिघांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. भारतरत्न पुरस्कार प्रणव मुखर्जी यांना त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी मिळालेला आहे. मित्रांनो, ते माजी राष्ट्रपती होते आणि दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधी कालावधीत भारताचे राष्ट्रपतीपद त्यांनी भूषवले आहे. मित्रांनो, त्यांनी अर्थमंत्रीपद देखील भारताचं भूषवलेलं आहे. नानाजी देशमुख यांचं खरं नाव आहे चंडिकादास अमृतराव देशमुख. त्यांचा जन्म अकरा ऑक्टोबर एकोणीसशे सोळाला झालेला आहे आणि त्यांचा जन्म जो आहे हिंगोली, मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील कडोळी या गावी झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दहाला झालेला आहे. म्हणजे यांना मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नानाजींनी प्रथम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून कार्य केले आहे. नानाजी देशमुख यांनी दीनदयाळ शोध संस्था संस्थानाच्या माध्यमातून उत्तर प्रदेशातील गोंडा जिल्ह्याचे जिल्ह्यात सिंचनाचे कार्य मोठ्या प्रमाणात केलेले आहेत. त्यानंतर एकोणीसशे नव्वद प दरम्यान मध्य प्रदेश आणि यू पीमध्ये एम पी आणि यू पीमध्ये अडीचशे गावं दत्तक घेऊन तिथे त्यांनी विकास केलेला आहे. आणीबाणी नंतरच्या काळात एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये नानाजी काही काळ लोकसभेचे सदस्य होते आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते राज्यसभेवरही निवडून आलेले होते. त्यांना या अगोदर पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला होता आणि एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये पुणे विद्यापीठाने त्यांना डॉक्टर ऑफ लेटर्स ही पदवी देखील प्रदान केलेली आहे. आणि तिसरी व्यक्ती आहेत भूपेन हजारिका. ते लोकप्रिय गायक, गीतकार, संगीतकार, वादक होते आणि ते आसामचे आहेत मूळ. त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि आता भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यासोबत संगीत नाटक अकादमी पुरस्कार दोन हजार नऊला मिळाला आहे आणि दादासाहेब फाळके पुरस्कार त्यांना एकोणीसशे ब्याण्णवमध्येच मिळालेला होता आणि साहजिकच दोन हजार एकोणावीसला भारतरत्न पुरस्कार, पद्मविभूषण दोन हजार बाराला, पद्मभूषण दोन हजार एकला अशा प्रकारे त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत भूपेन हजारिका. आणि हे आसामचे आहेत आणि ते संगीतकार वादक आहेत. प्रश्न दुसरा, पद्मविभूषण पुरस्कार किती जणांना मिळाला आहे? तर मित्रांनो, चार जणांना हा पुरस्कार मिळाला आहे. एक शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, त्यानंतर एल अँड टी समूहाचे अध्यक्ष अनिल नाईक, पांडवणी शैलीतील पहिली लोकगायिका तीजनबाई आणि युद्धग्रस्त येमेनमध्ये अडकलेल्या भारतीयांच्या सुटकेसाठी ऑपरेशन राहत या मोहिमेला बळ देणारे इस्माईल ओमर गुले यांना हा पुरस्कार मिळाला आहे. ऑपरेशन राहत या या संदर्भात प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. प्रश्न तिसरा, पद्मभूषण पुरस्कार किती जणांना मिळाला आहे? तर दोन हजार एकोणीसमध्ये अठरा जणांना हा पुरस्कार मिळालेला आहे.
महाराष्ट्राच्या संदर्भात विचार जर केलं तर डॉक्टर अशोक कुकडे हे लातूरचे आहेत आणि त्यांना विवेकानंद हॉस्पिटलच्या माध्यमातून तळागाळातील लोकांना लोकांना आरोग्यसेवा पोहोचवल्यामुळं त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर मल्याळी अभिनेते मोहनलाल यांना हा पुरस्कार, दिवंगत पत्रकार व लेखक कुलदीप नय्यर यांना हा पुरस्कार मिळालेला आहे पद्मभूषण. आणि बुद्धादित्य मुखर्जी सतार व सूरबहार वादक हा पुरस्कार मिळाला आहे. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की बुद्धादित्य मुखर्जी हे कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहेत, तर लक्षात असू द्या सतार व सूरबहार वादक या क्षेत्राशी निगडीत आहेत. आणि धर्मपाल गुलाटी, लक्षात असू द्या धर्मपाल गुलाटी हे एम डी एच मसाल्याचे उद्योगाचे संस्थापक यांना हा पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर व्ही के शुंगलू देशाचे माजी महालेखा परीक्षक यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि जॉन चेंबर्स अमेरिकेतील उद्योजक असे काही व्यक्तींना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यासोबत प्रवीण गोरखधन हे दक्षिण आफ्रिकेतील वर्णद्वेषाविरुद्ध चळवळीतील नेते आहेत आणि त्यांना हा पद्मभूषण पुरस्कार मिळाला आहे. अशा प्रकारे काही व्यक्ती महत्त्वाचे त्यांची मी माहिती सांगितलेली आहे. प्रश्न चौथा, पद्मश्री पुरस्काराने किती जणांचा गौरव करण्यात येणार आहे? तर मित्रांनो पद्मश्री जो पुरस्कार आहे तो नव्वद जणांना मिळाला आहे आणि नव्वद जणांचा गौरव करण्यात येणार आहे. कादर खान यांना देखील मरणोत्तर पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर अभिनेता मनोज वाजपेयी, गायक शंकर महादेवन, त्यानंतर बुजुर्ग कलावंत दिनयार कॉन्ट्रॅक्टर यांना प्रभुदेवा यांना पण हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा जर विचार केला तर डॉक्टर रवींद्र व स्मिता कोल्हे यांना हा पुरस्कार मिळाला आहे. गेल्या तीस वर्षापासून मेळघाटातील बैरागडसारख्या कुठल्याही सोयी नसलेल्या गावात सेवेचे नवा आदर्श उभा करण्याचे कार्य या दाम्पत्याने केलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्र आरोग्य मंडळाचे डॉक्टर सुदाम काटे यांना हा पुरस्कार मिळाला आहे. त्यांनी सिकल सेल संशोधनामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम केलेलं आहे. पुन्हा देवरापल्ली प्रकाशराव यांना, राजकुमारी देवी यांना त्यांना पुरस्कार मिळाला पद्मश्री. राजकुमारी देवी यांना किसान चाची म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर गौतम गंभीर, अजय ठाकूर, अजय ठाकूर हे कबड्डीशी निगडीत आहेत. शरद कमाल यांना पुरस्कार मिळाला आहे. शरद कमाल हे टेनिसपटू आहेत. त्यानंतर बोंबॅल्यम देवी लशीराम यांना पुरस्कार मिळाला, ते तिरंदाजीशी निगडीत आहेत. आणि बजरंग पुनिया हे जे आहेत ते मल्ल. त्यानंतर प्रशांती सिंग महिला बास्केटबॉलपटू आहेत ते. अशा प्रकारे काही व्यक्तींचे मी नावं सांगितलेले आहेत, त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न पाचवा, सिकल सेल आजाराच्या संशोधनाचा गौरव म्हणून डॉक्टर सुदाम काटे यांना कोणता सर्वोच्च पुरस्कार भारतातर्फे देण्यात आलेला आहे? तर मित्रांनो सुदाम काटे यांना पद्मश्री हा पुरस्कार मिळाला आहे. आता सिकल सेल काय? सिकल सेल हे एक अनुवांशिक रक्तदोष आहे आणि ते एक जनुकीय दोषामुळे होत असतं आणि त्यांनी आयुर्वेद शास्त्रातील वनस्पतीपासून औषधे तयार केली आणि अखंड संशोधन केल्यामुळं त्यांना हा पुरस्कार मिळा देण्यात आलेला आहे. प्रश्न सहावा, सियाचीनमधील जवानांसाठी थंडी व शत्रूपासून बचाव करणारा पोशाख महाराष्ट्रातील कोणत्या मराठी तरुणाने तयार केला आहे? तर मित्रांनो त्या तरुणाचं नाव आहे अजिंक्य जाधव. त्याचं वय फक्त एकोणीस वर्षाचे आहेत आणि सध्या हार्वर्ड विद्यापीठामध्ये ते शिकत आहेत आणि ते नाशिकचे आहेत आणि त्यांनी या जवानांसाठी कार्य केलेलं आहे आणि इस्रोच्या मार्गदर्शनाखाली अशा प्रकारे त्यांनी हा जो काही पोशाख आहे तो तयार केलेला आहे. या पोशाखाची काही वैशिष्ट्ये मी तुम्हाला सांगतो.
त्यात आपोआप औषधोपचारची व्यवस्था आहे. म्हणजे जर समजा सैनिकाला गोळी लागली तर ते गोळी लागताच जॅकेटवर त्या ठिकाणी ब्लास्ट होत त्या नेमक्या भागावर वेदनाशामक व औषध पसरेल ऑटोमॅटिक. त्यानंतर सियाचीनची बर्फवृष्टी लक्षात घेऊन पोशाखामध्ये चार थर केलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये सिलिका जेल वापरले. सिलिका सिलिका जेल वापरल्यामुळं काय होतं तर ते पोशाखाचे जे वजन आहे ते अतिशय हलकं होतं. त्यानंतर हा पोशाख सभोवतालच्या वातावरणानुसार रंग बदलते. काय रंग बदलते? रंग बदलल्यामुळं काय होतं, जे दूरवरून शत्रू पाहत आहेत त्यांना आपले जवान दिसणार नाही आणि त्यांना सहज हुडकता येणार नाही. आपण सध्या सियाचीनमधील सैनिकांसाठी पोशाख जो आहे तो श्रीलंका येथील एक कंपनी आपल्याला ती सप्लाय करत असते आणि त्यामुळं हे जे संशोधन आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचे महाराष्ट्रातील नाशिक या शहराचे हे अजिंक्य जाधव आहेत. प्रश्न सातवा, चालू वित्त वर्षाकरता सरकारने निश्चित केलेली वित्तीय तूट सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या किती टक्के आहे? तर मित्रांनो ते तीन पॉईंट तीन टक्के. आता एक फेब्रुवारीला हंगामी अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे. आता या अर्थसंकल्पामध्ये वित्तीय तुटीचं लक्ष किती ठरवलं जातं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रश्न आठवा, मित्रो मर्जानी जिंदगीनामा सूरजमुखी अंधेरे के छन्ना हे पुस्तक कोणी लिहिले आहे? मित्रांनो ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कृष्णा सोबती यांनी हे लिहिलेले आहेत आणि कृष्णा सोबती यांचं आज निधन झालेलं आहे आणि ते त्रे त्र्याण्णव वर्षाचे होते. त्यांचा जन्म एकोणीसशे पंचवीसमध्ये झालेला आहे आणि स्त्री ओळख व लैंगिकता यावर त्यांनी मोठ्या प्रमाणात लेखन केलेलं आहे. ज्ञानपीठ पुरस्कारासोबतच त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. ही जी छन्ना कादंबरी आहे ते अकरा जानेवारीला नवी दिल्ली येथे जागतिक पुस्तक मेळावा जो भरला होता त्यावेळेस प्रकाशित करण्यात आली होती. प्रश्न नववा, आग्नेय आशियातील कर्करोगावरील प्रोटॉन उपचार पद्धती कोठे सुरू करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो चेन्नई येथे सुरू करण्यात आलेली आहे. बघा, आग्नेय आशियातील हे पहिलंच अपोलो हॉस्पिटल आहे की तिथं ही सुविधा सुरू करण्यात आली आहे. जपान, चीन आणि कोरिया येथे अशा प्रकारची उपचार पद्धती सुरू होती. साधारणतः तेराशे कोटी रुपयाची गुंतवणूक इथे करण्यात आलेली आहे. या प्रोटॉन उपचार पद्धतीचं वैशिष्ट्य काय? जे काही इतर उपचार पद्धती होत्या त्या इतर उपचार पद्धतीमधून उद्भवणारे दुष्परिणाम प्रोटॉन थेरपीमध्ये नाहीत. त्यानंतर निरोगी पेशींना धक्का देखील लावत नाही आणि धक्का न लावता केवळ कर्करोगाच्या पेशी नष्ट करण्याची क्षमता या प्रोटॉन उपचार पद्धतीमध्ये आहे. प्रश्न दहावा, अजय ठाकूर हा खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी निगडीत आहे? तर मित्रांनो त्यांचा क्रीडा प्रकार आहे कबड्डी. त्यांना पद्मश्री पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आजच्या सर्व वर्तमानपत्रातील ठळक बातमी ही भारतरत्न पुरस्काराशी संबंधितच होती. याच कारणास्तव मी विचार करा कमेंट करामध्ये तुमच्यासाठी प्रश्न विचारत आहे. भारतरत्न पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली आणि प्रथम भारतरत्न पुरस्काराचे विजेते कोण होते हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. जरी मेन्शन नाही करायचं असेल तर कृपया याचं उत्तर शोधा. शेवटी मी उद्या ते सांगणारच आहे.
आणि कालचा प्रश्न होता, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षीचा आहे? तर मित्रांनो, एकोणीसशे एकोणनव्वदचा हा कायदा आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा यूट्यूब चॅनल आवडला असेल तर please subscribe and support my YouTube channel and share with your friend. Thanks for watching this video.